हे घे.
अरे त्याला बोलू नको, तो गाडी चालवायचं.
<laughs>
कळलं का अर्चना ती काय बोलली? काय बोलली सांग.
एवढा मोठा चढण कशी येत असेल एवढ्या गाड्या, बापरे.
एबीसीडी बोलली.
पाऊस शांत झालाय.
ए ए बोल पहिले, ए बोल. ए माझी तर
अकरा वाजलेले आहेत.
माझी तू अनु ए बोल ए.
एक डबा भात लावते. ही अंडी कशी टाकायची ग?
बॉईल करून ठेव दे जरा.
नको नको, पोरण नको.
नाही नाही, पोरांना नाही, कुत्र्यांना देतो.
काल बस झालं तुला. मी आता मस्त मटकीची भाजी करून घेते. मसूरची डाळीची आमटी केले आणि भात. फणस एक फणस ना या झाडाचा आहे, एक नंबर पिकलेला आहे. मुंबईला नेलेत ना तेही पिकलेले आहेत. आता जायच्या वेळेस निघतील ना तेवढे काढून घेऊ. काय बाय, काय करताय?
No.
No hello hello कर,
Hello.
Hello.
तृषा विचार
नाही.
हं
तू कशी विचार.
Hello, hello.
अनु आहे. हा Hello.
Hello.
तृषा कशी आहेस? तृषा कशी आहेस?
बस बस.
कोण आहे?
अर्चनाच आहे बाई.
मी पप्पा बोललो रोज जायचं.
हे तिथं तोंड आहे मोराचं.
काजू काजू आहे काढायला.
हा
हो इथे इथे आपल्या इथे पाण्यात ते किती
काय काढलं?
तो मोरासारखा फ्लॉवर.
हा फुल वेगळाच आहे तो.
हा इथून जायचा रस्ता आहे करवंदीचा बाग. पूर्ण करवंद.
ए हळू तर इथून पाय सटकतो.
ए, काजू आणि करवंद इथून जायचं सगळं कर काजू करवंद सगळे पूर्ण काळे पाले एवढा भरलेला असतो ना.
हम्म ए ए कुठे लागलंय ना?
काय कुठं लागलं?
ये इकडे ये. ला काय कुठे लागलं?
ते तुम्ही त्या दिवशी ना काटा ना पूर्ण माझ्या माशाच्या आतमध्ये गेला.
अगं हे जाऊन दे, ते आजीच्या गावाला नाही का हे काताची झाडं काय बोलतात ना ते,
काय ग त्याला म्हणतात?
यार
ते बघा करवंद समोर बघ,
त्याची काटे तर बघायलाच नको, ते तर फाडूनच टाकते अशी आडवा ना, असा आडवा काटा.
फाडून स्किन फाडून काढते. हम्म.
एवढं लांब आहे, अगं एवढं लांब आहे बघा.
मला अजूनही आता आठवलं, असं काटा येतो ना अंगाला.
तिथे सेल्फी पॉइंट आहे,
हा
हे बघ इथून पण कामं चालू आहेत.
हे बघूया तिकडे येताना बघूया काहीतरी आहे.
हा येताना बघू.
Selfie point.
हे डोंगरे बघ एवढे मोठे आहेत. हे पावसाला आलेत वाटतं.
हम्म
हा
मस्त पाऊस पडला ना म्हणून छान वाटतं, नाहीतर याला आता
छान वाटतंय.
बघ
जीव गेलेला ते गरमीतून.
मम्मी पप्पा बोलले काढायचं आहे काजू भरपूर पडले.
काय कुठे कधी?
पप्पा आणि मी, तू दीदी आणि
हा
ती नाव का
तर आम्ही आलो आहोत पाणी सोडायला इथे. हा कुठलं ते फळ कसलं आहे पण?
मम्मी एक मँगो पडला तो बघ.
फळ आहे त्याला बघितलंस ग्रीन कलरचं?
मम्मी
हा हो ग.
इथे नाही इथे
नाही बघ हे
इथे नाही, इथे दाखव दीदी.
नाही जात तू, नाही झाडाला फळच नाही.
नाही पण किती सुंदर कलर आहे बघ ना, सुंदर आहे.
नाही कलर वेगळाच आहे ना, पण ह्याची पानं मोठी झाल्यावर अशी होतात.
नवीन आहे.
हे ना दाखव त्यांना, म्हणजे असं फोटो मध्ये तुझ्या ना असं हे घे आणि कोकणामध्ये बघ हे काय काय
हे
अरे मुंगीचे
काय.
वेगळंच आहे ना. हा
काय पण मुंगी आहे का?
ए ब ए ब बाई, हे ब आहे ना फळ ब,
हा
हा
हे ब किती आहेत. ही बारीक पानं आहेत आणि मोठी झाल्यावर ती फळं आलेली आहेत.
कसले आहेत
काय माहिती कसले आहेत.
खाऊ नका कोणी,
ही? हे आप्पा आप्पा काहीतरी बोलायचे की फळं आहेत ना, कोणती फळं खातात, पण हे मला नाही माहिती तेच आहे की नाही.
हा
नको हा विषारी वगैरे
नाही हे वेगळं आहे.
वेगळं आहे ना.
नाही
जंगली असतात.
खाऊन तर बघ.
हा हा
कुठून आलं माहिती त्या दिवशी आम्ही?
आईला गाऊन घालून आले मी एकतर. आणि
सगळीकडे कसं बांध घालून ठेवलेले आहेत प्रॉपर.
हा हे प्लॉटवाल्यानेच केलेलं आहे सगळं
बघ ना, म्हणजे हे तुझं हे हे बाबू बाबा एकदम एक्सप्लोर. ते गा तिकडे ना फक्त वेलदूरला घर एक एक घर.
सगळीकडे.
हा नाही फक्त घरातच.
हीच खरी मजा कोकणातली खरंच. म्हणजे आमच्या पिढीने खूप एन्जॉय केलेला असेच हां, करवंद कैऱ्या वगैरे खाणं वगैरे असं. तर आम्ही पण आमच्या मुलांना तीच सवय लावतोय, कारण ही मजा ना फक्त कोकणात मिळते, बाकी कुठेच मिळणार नाही अशी मजा. जसं आमचं लाईफ गेले ना तसं ह्यांचंही छान लाईफ जावं, प्रत्येक गोष्टीचं एन्जॉयमेंट त्याने करावं अशी इच्छा आहे आमची. आणि म्हणून प्रॉपर अमोल सुद्धा अर्णवला सगळ्या गोष्टी प्रॉपर शिकवतात.
हे माझं आहे, मला मला
हम्म.
<laughs>
नाव ते
हम्म.
हा तो ए <laughs> हा आता नीट धर.
मला पण मला मला पाहिजे.
हा आता वाजव.
हा माझं
<laughs> अशी पण मजा यायची, म्हणजे कसं कोणाचा मध्येच आवाज येवायचा.
हा आला की नाही आता? <laughs> आता वाजव दीदी.
हम्म.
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 हम्म. त्यांनी काय नाश्ता केलाच नाही की काय सकाळी?
<laughs> मध्ये मध्ये कसं आहे तो
इथे वाजलं.
माझी ना वाजत.
तू का नाही वाजत आहे?
इथे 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 ठेवायचं तोंड आहे इथे, पुढे नाही, जरा पुढे घे अजून. हा
हा एक नंबर.
याची गाडी अडकली फुर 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 येतो. पुढे पकड, पुढे कर तोंड.
तो लूज लूज करू नकोस पान.
हा पुढे तोंड कर.
हे करवंदाच्याच पानाचं होतं ना?
आणि ना ह्याला नाही का ते गुदगुल्या व्हायच्या अशा, मग फुर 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 फुर, कळलं का? अशा ना गुदगुल्या होतात.
काय
करून करून ना नंतर गुदगुले होतात त्याला.
कोणाला?
ह्यालाच ओठांवर ओठांवर.
हा अरे तोडलास.
तू कशा बनवतात बघ बाई, बाई तू कशी बनवते.
अरे आज मला देत नाहीये. कोणतं या कोणतं या साईडचं ना?
हम्म.
आधी मोठा फोल्ड कर, नंतर मग हे करायचं. मोठा फोल्ड केला तरी चालेल.
असा
हां हम्म हम्म आता असं कर, असं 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 खेचायचं, असं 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 कर.
असं खेचायचं.
हम्म असं कर, असं.
इथे
हां,
हां
मला करून दाखव.
नीट पकड, असं कर अजून.
हां
हां, असं मस्त दाखव.
हम्म.
अजून
आता वाजव.
नाही होणार
अजून असं फोल्ड कर, असं मोठा. हा बघ,
ओ <laughs>
हे अजून मोठा फोल्ड करायचा असा असा असा. हम्म कर,
मला नाही जमणार,
दाखवते ना बाबू.
जमेल, करून बघ.
मग तू स्वतःच बनवशील ना बाई माशी गेली की.
हा, मग आता ही बाई कशी दीदीने केलं,
हां, आता असं पकड, असं कर, ह्या हाताने असं करायचं, त्याने ऊर्जा धावून टाकलं.
फार दाबून टाकलं तरी.
मला नाही जमणार तू कर.
हा, नाही जाणार दीदी आहे.
हे बाई ना म्हणजे बहीण आहे माझी, तिनं आमच्या लहानपणी असताना करून द्यायची. एका साईडला हंडा डोक्यावर आणि एका हातात पिपाणी वाजवत आम्ही चालत जाऊ. ह्या ज्या जुन्या आठवणी आहेत ना, खूप छान वाटलं. ती आज आले राहायला इथे, तर तिनेच मुलांना शिकवलंय, तर ती ते दाखवते त्यांना. मी तोपर्यंत कॉक बंद करून घेते आता. <laughs> एखादी पोएम बोला किंवा हे बघ गाड्या जाऊन जाऊन ना पाईप दिसायला लागलाय. हे ग पोरं पिपाणी वाजवायला शिकले, पण ते एक्साइटमेंट बघा त्यांची, स्वतःच काढतात. दीदी, ए दीदी, काठी आण. कुत्रा आहे
तो काय
कुठे?
कुठे जातो जा.
मोबाईल बघतोय.
नाही आत. हा काय,
हा बघ, हे झाड लावता.
झाड लावा जाई, झाड लावा.
हे पहिलं काम असतं सांगते.
हा
बाकी जाऊ दे.
झाड लावून घ्या,
अरे
हळू जा.
एकत्र टाकून दे, तू दे टाकून. थांब दीदी लावते, तू फोटो घाल. काय म्हणतात वृक्ष वृक्ष होतात.
वृक्षारोपण
तू कसली
बस. तर तिकडे वृक्षारोपणचं काम चालू आहे आणि इथे मी आता चहा ठेवलेला आहे. साडेचार झालेले आहेत. मार्केटला जायचं आहे कारण मोठ्या मम्मीला घ्यायचा आहे जवळा. ते इथे तीनशे रुपये किलो आहे जवळा. तर हां, मस्त चहाला उकळी आलेली आहे आता.
आता आम्ही चहा पिणार आणि पाच वाजेपर्यंत निघू. बाहेर ना पाऊस अजून चालू आहे. हा पहा, मस्त ह्या पावसामध्ये गरम गरम दुधाचा स्पेशल चहा पिण्याची मजाच वेगळी. चहाला उकळी आलेली आहे आता. मार्केटला जातच आहे तर दूध पण आणेल, म्हणून मी म्हटलं आज सगळ्यांना दुधाचा चहा होऊन जाऊ दे. तर छान चहाला उकळी आलेली आहे आता. आणि हे दोघांना वृक्षारोपण चाललंय, आंब्याची झाडं लावत आहेत. असे ते इथे भरपूर आहेत, पण मुलांकडून पण लावून घेतलं पाहिजे ना, म्हणून मुलांना सवय लावत आहे.
तू गप.
झालं? ओके.
आता माझं तू दीदी तू तू बोलतोस ना.
ते आता सगळे तयारच आहेत. नको, तिला उचललं की उठेल ते.
भिजला मी आता जाऊ भिजायला.
पाऊस गेला अर्णव.
हो मग असे नव्हता भिजायचा होता.
साडेचार झाले. मस्त चहा पिऊ आणि मस्तपैकी परत बाहेर जाऊ. थंडावा खूप आहे. बाहेर जाईल ना ती व्हिडिओ मी करेलच. तर चला मस्तपैकी चहा होते मी सगळ्यांना आधी, मग बोलू.
भाड्याने पण भाड्याने बघायला एवढं त्याचं तर फिक्स इन्कम पाहिजे ना, आणि त्याला काय जॉब नाही करायचं तर जा.
हां, मग त्याला गाडी हवे.
आणि हे टू बाजूला लिहिले, म्हणजे किती झाले आता? ट्वेल्व झाले ना. इथला जर मी वन इकडे घेतला तर इथे किती राहिले? थ्री राहिले. मी काय केलं, इथे राहिले ट्वेल्व मायनस फाय.
वन वन पाहायला करायचं.
हा, ट्वेल्व मायनस फाय करायचं. सरळ अशी कर ना, हे सर्कल करायचे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. किती मायनस करायचे? Five. One two three four five. How many left? One two three four five six seven
seven
seven. आता इथे हे किती आहे? थ्री. हे किती आहे?
फाय
एट. एटच लिहिलेस ना?
हा ना फाय
हा, एट आहे. हे किती आहे? थ्री.
थ्री हा एट थ्री
थ्री आहे ना? हे एट आहे. मग आता थ्री. हा,
हेच गेले.
नो बच्चा, इकडे पण आता आता हा स्मॉल नंबर आहे, हा तर बिग नंबर आहे.
थ्री
स्मॉल नंबर बिग नंबर कसा मायनस होणार? होणार? थ्री मधून एट मायनस कर, होणार?
सहा
काय करणार तू? कट करणार? कशी करणार? हे तर स्मॉल नंबर आहे.
Small number सांग.
three थ्री नंबर थ्री मधून बिग नंबर मायनस होईल का? नाही ना. मग थ्री नंबर तर स्मॉल आहे, हा तर बिग नंबर आहे, तर मायनस नाही होणार. मग आपल्याला परत इथून वन कॅरी करावा लागेल. कळतंय? मग मी काय करते, इथून परत वन कॅरी कुठे केला? इकडे, इथे दिसतंय, ह्याच्या बाजूला. इकडचे असे ना वन.
दोनच लेडीज आहेत आणि बॅगा आहेत सात.
फक्त फोन करून सांगा त्यांना गाडी कुठे थांबवायला त्यांना. कारण की परत ते पुढे गाडी थांबली तर त्यांना सामान पुढे जायला लागेल.
हा बरोबर.
असा विषय नको व्हायला.
हा.
हो, त्याला विचारून घे.
दाभोळून येतात त्या सा- कुठे उभे राहतात?
अल- तो आपला अनमोल मेडिकल आहे ना,
कुठे उभे राहतात? कुठे उभे राहतात? दाभोळकर येतात त्या.
गाड्या बरोबर उभा राहतात. त्यांना सांगा अनमोल मेडिकल आहे, तिथे गाडी थांबा लावायला सांगा.
अनमोल अनमोल.
हा, अनमोल मेडिकल.
हा चालेल चालेल, सांग.
जुना सैतवडेकर ज्वेलर्स जुना, ते थांबा सांगा त्यांना.
चालेल.
ऐकलं का कुठे म- म्हणजे
अनमोल मेडिकल सांगा, अनमोल मेडिकल.
हे सांगतील ना.
ते उतरवलंच ना की तिला सांग तर काय ते.
हा.
हा, मला तिथे फोन करून द्या, मला सांगतो.
हा तुम्ही सांगा मग.
ते
बाई, तू ते आहेत ना ट्रॅव्हल्स वाले.
हे बघ, अनमोल मेडिकल हा केळसकर नाका.
बोल ना.
अनमोल मेडिकल नाही ते तिथे मै ठेवायला घ्यायच ना.
ए माऊला जाऊ दे, माऊला जाऊ दे.
ठीक. मागं ठेवा, सामान किती आहे ते बघून घ्या.
तो सांगेल सगळं.
अजून आहेत का बघ का जरा बॅगा.
ड्रायव्हरला फोन लावून दे.
हा, नाही ना, आहे सिद्धेशच आहे तो.
हा?
हे बघ.
हा. हो, कुठे थांबायचंय ओंकार का?
झालं सगळ्या घेतल्या. तो आहे, तो बोलेल फक्त एकदा फोन लावून दे त्याला.
ते सांगतील, तू फोन लावून दे फक्त त्यांना, ते बोलून सांगते सांगतील.
तो बोलेल.
म्हणजे मेडिकल वाला.
ही राहिली. ए, ही राहिली. दीदी ही राहिली.
नाही, तो बोलून घेईल ना ग.
नाही, आपली आहे ती, आपली.
हे नको देऊ.
नाही, तो बोलेल ना.
नाही.
आपली आहे. नाही बाबू, आपली नाही आहे ती.
ड्रायव्हरचा.
नाही नाही, नंतर तो बोलणार आहे.
नाही नाही, मी करणार आहे कॉन्टॅक्ट.
तो सांग.